बऱ्याचदा आपण उन्हाळ्यामध्ये मसालेदार चमचमीत अशा भाज्या खायच्या टाळतो, तर आज आपण गवारीची अशी भाजी बनवूया जी की खायलाही एकदम रुचकर आणि मनही भरते आणि पोटही भरते. तर नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण पटकन गवारीची भाजी करायला घेऊया. बाजारामधून मी मस्त अशी गावरान आणि एकदम ताजी ताजी अशी गवार आणली आहे. तर ही पावशेर गवार आहे. तर आता आपण गवार ही निवडून घेऊया. देठाकडची दोन्ही जे भाग आहेत ते आपण काढून घेऊया आणि काढताना अशा प्रकारे याची जी दोरी निघते तशी दोरी निघली पाहिजे आणि मध्ये सोलताना सुद्धा अशा आपल्याला याच्या दोऱ्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे खाताना भाजी ही आपल्याला कचर कचर लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे गवार ही सगळी निवडून घेणार आहे आणि निवडल्यानंतर आपल्याला दोन ते तीन पाण्याने ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या. तर ह्या आपण खलबत्त्यातून जाडसर अशा ठेचून घेणार आहे. मिक्सरमधून जर हे बारीक वाटून घेतलं तर हिरव्या मिरच्या ह्या फारच तिखट लागतात जास्त बारीक दळून घेतल्यामुळे, म्हणून आपण ह्या खलबत्त्यातूनच ठेचून घेऊया. त्यानंतर मी इथे कोथिंबीर अशी बारीक कापून घेत आहे. तर कात्रीने ही अगदी झटपट कोथिंबीर बारीक कट केल्या जाते. आता आपण गवारला फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवरती मी कढई ठेवून यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेत आहे. तेल तापलं की गॅसची फ्लेम लो करून घेऊया. अर्धा चमचा मोहरी टाकूया आणि अर्धा चमचा जिरे आणि लगेचच हिरवी मिरची आणि लसूणचा जाडसर ठेचलेला ठेचा हा टाकूया. त्याचबरोबर चिमूटभर हिंग. आता आपण यात गवार टाकूया. फोडणीमध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, छोटा पाव चमचा हळद आणि छोटा एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे. मीठ घालूया चवीनुसार. त्यानंतर हे सगळं आता आपण एकजीव करून घेऊया. एकजीव करून झालं की खलबत्त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरवी मिरची आणि लसूण याचा पुरेपूर वापर होईल. झाकण ठेवून आपण आता ही गवार गॅसच्या मीडियम फ्लेमवरती शिजून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनटं झाले आहे, तर आता आपण झाकण उघडून बघूया. तर मी ही गवार दाबून बघत आहे, तर गवार छान अशी शिजली आहे. आता यामध्ये आपण तीन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर फक्त या गवारच्या शेंगाच्या भाजीचा आपल्याला गॅसची फ्लेम फुल करून पाणी आटवून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण गॅसची फुल फ्लेम करून हे जे पाणी आहे ते आटवून घेऊया आणि छान शेंगदाण्याच्या कुटाबरोबर हे भाजी शिजून घेऊया.
तर हे बघा, अगदी दोनच मिनिटात हे पाणी आटलं आहे. आता मस्त वरतून आपण हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेऊया. तर तयार आहे आपली गवारीची भाजी. मसाला नाही, काहीच नाही आणि उन्हाळ्यामध्येही एकदम मस्त लागते. गरम गरम पोळीसोबत तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. तर मंडळी, तुम्हाला ही गवारीची भाजीची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.